नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत आणि काल रात्री उशिरापर्यंत काम सुरू होतं. सकाळी पण आपण 6 वाजता आलो आहे. सगळं झाडून लोटून सगळं चकाचक केलेलं आहे आणि गेले 7 ते 8 महिने जे घराचं काम चालू होतं, तर बाहेर होतो आपण, मामाच्या घरी राहत होतो वनगेवाडीमध्ये. आजपासून आपण या घरी राहायची सुरुवात करू. आज साधंसं गणेश पूजन आहे गणेशोत्सवाच्या अगोदर. म्हटलं गणेशोत्सवाच्या अगोदर घरी जावं. तर ही आपली बाहेरची पडवी, म्हणजे फक्त आता काय झालं आहे, फक्त या टाईल्स मारायच्या बाकी राहिल्या, ढोलपुरी ज्या बोलतात पुढच्या, त्यामुळे इथली वायरिंग पण पुढची आहे ती पेंडिंग राहिले. त्याच्यानंतर हा इकडे हॉल, आई आहे इकडे. आई कसं वाटतंय?
बरं वाटतंय भाऊ, माझं घर आहे ना रे.
आहे ना, बरेच दिवस आई पण आता कंटाळलेली तिकडे, कारण शेवटी आपल्या घरात ते आपल्या घरात. तर आज जरा खुश असशील ना.
हां.
<laughs> तर हा आपला हॉल आहे आणि हॉलची लादी वगैरे आता कशी, काल सामान बरंच होतं तर ते थोडंफार सिमेंट वगैरे ते आपण इकडे बाहेर ठेवलं आहे. आणि या बाजूला इकडे हा बेडरूम, लाईट वगैरे लावूया जरा. तर हे फक्त काढायचं आपल्याला <laughs> शेवटची फिनिशिंग. आणि
तसंच लागणार मग मला तिकडे घरात आवडतच नाही.
हा एक बेडरूम आपला दुसरा, हा इकडे देवाचा रूम. आणि हे ॲक्च्युली कशाला बांधलेलं सगळ्या ह्याच्यामध्ये, की जेव्हा लाईट नव्हती ना तेव्हा ह्याच्यावर बल्ब लावायचे.
अरे ना, लाईट नाही ना म्हणून.
तर आणि हा इकडे किचन एरिया, तर किचनचं पण इकडे बरंचसं सामान आहे. आता हे कसं आवरावर करायला थोडासा वेळ जाईल, पण आता आज सूर्यदेवानी पण बघा आपल्यासाठी आगमन झालं त्यांचं, कारण पावसाचे दिवस आहेत, थोडा वेळ ऊन असलं ना गणेश पूजन होईपर्यंत तरी बरं आहे, कारण घरा वाटलं फिरायचं आपल्याला. आणि हा पूर्ण पाठचा परिसर. आता इकडे थोडा चिखल होता तर फिरण्यासाठी या सकाळी इकडे फाड्या लावल्यात, याच्यावरून स्टेप घेऊन आपण जाऊ शकतो. या बाजूला पण सेम केलं, इथे थोडं पाणी साचायचं, तिकडे पण स्टेप्स वगैरे केल्यात. गावाकडे म्हणजे एखादा कार्यक्रम असला ना, छोटासा असो मोठासा असो, तर भावकी आणि गावकीचं खूप महत्त्व असतं. तर ॲक्च्युली मी काल मुंबईवरून गावी आलो आणि एक दोन दिवसापूर्वी आईने मीटिंग वगैरे सांगितलेली, तर त्याच्या परीने जे काय सामान लागेल, छोटासा जरी कार्यक्रम असला आपला गरमाईचा तरी कसं 4 माणसं घरातून जेव्हा जेवून जातात ना तेव्हा बरं वाटतं, तर तो प्रसादच बोलू शकतो एक. तर जेवण असणार आहे. तर गावकी भावकीचा जो विषय करत होतो, गावाला एखादा कार्यक्रम असला की गावकी आणि भावकी हे सगळं मिळून व्यवस्थित, पहिली भावकी असते, त्याच्यानंतर गरज लागतं गावकी पण सोबत असते, सगळी कामं होतात. तर आपल्या भावकीतील आता सर्व माणसं येतील, त्याच्यानंतर सगळी तयारी होईल, मग जेवणाची तयारी होईल, दुपारी सगळं जेवण वगैरे उरकेल, मग हा छोटासा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर मग आपण घराच्या आवरावर काय आता चालूच राहणार आहे. असा एक छान असा कार्यक्रम म्हणजे आनंदाचा क्षण आहे. बऱ्याच दिवसापासून याची वाट बघत होतो, कारण हे सगळं उभारता उभारता कमसे कम 7 ते 8 महिने गेलेले, बरेच प्रॉब्लेम्स वगैरे आले, बरंच काय काय झालं, पण आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे टी शर्ट वगैरे चेंज करायचं आहे, जर आपल्याला मस्त तयार व्हायचं आहे. तसं तयार होऊनच चालू आहे, फक्त टी शर्ट चेंज करायचं आहे, ते नंतर करू. आता जरा सुन्याकाकीकडे जातो आहे, तिकडे चूल वगैरे आणायची आहे, बाकी सामान आवरावर जे आहे ते चालूच आहे सकाळपासून. गणेशोत्सवाच्या आसपासचं म्हणजे गावाकडचं वातावरण असतं ना, एक नंबर. आणि सूर्यदेवांना पण असं वाटतंय की पोराने भरपूर मेहनत केली, आज जरा ऊन पडतो. म्हणजे ऊन नाही आहे गावाला, बरेच दिवस झाले, म्हणजे मला वाटतं 1-2 महिने फक्त पाऊसच पडतोय. आज बघा ऊन पडलंय, एकदम चांगलं ऊन पडलंय. एवढं नक्की म्हणजे तुमचा जर प्रयत्न प्रामाणिक असेल ना तर सर्व तुमच्या बाजूने होतं. तो एक डायलॉग आहे काहीतरी ना, तो विसरलो मी, पुरी कायनात लग जाती है तुम्हारे, असं काहीतरी आहे बघा तो डायलॉग, तसा प्रकार आहे तो. तर आज सूर्यदेवाने पण आपल्यासाठी ऊन पाडलं आहे, म्हणजे जे आपली घरभरणीचे कार्यक्रम आहे तो व्यवस्थित होईल. आणि इकडे गवत वगैरे होतं बघा, एवढे दिवस तुम्हाला दिसत होतं, ते गवत वगैरे आता सगळं काढलेलं आहे, कारण आता चाकरमानी वगैरे येतील तर प्रत्येकाने आपापला बांध आहे तो क्लिअर केला आहे. तर मी चाललो आहे आता सुन्याकाकीकडे, तिकडून चूल आणि काय ते रोवली वगैरे वाटतं ती घेऊया आणि मग पुढचा जो काही कार्यक्रम होईल तो चालू होईल. काकी तात्या पण येतीलच म्हणा, पण म्हटलं त्याच्या अगोदर मीच घेऊन येतो. गणेशोत्सवाला एका दिवसच उरला आहे. आता चाकरमानी पण सगळे मुंबईतून, पुण्यातून, शहरातून आपल्या गावी येतील आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी. रतनो आवाज नाही का हो? चला चला. हां
आता उठलं आगोल्या केलेल्या.
आज रविवार ना हो,
हो, आता उठलेला आणि नाही हा आता झोपलो.
आरामाचा दिवस, वारीचा दिवस.
वारीचा दिवस ना. नाही, मी रात्री आलो 9 वाजता.
हो, रात्री आम्ही 11:30पर्यंत इथंच होतो.
गणपतीला सगळं काम पूर्ण करून
काकी काय करते?
चहा घे, चहा घे, चहा घे, चहा घे.
निघाले का हो? यावर
बाय या युवाच्या मनात जुगाच्या चटकाच्या बघ बाय, माझ्या आपला हा अविनाश गडशी यांनी आपला तुझं घर बांधलंय आणि ते तुझ्या आठवणीचं आपला नारळ देत आहेत, हा मान्य करून घे आणि त्याच्या सुखात सांभाळ बा, माझी संसारात सुखा यश दे. तर बघ जागेवर देऊन चालतो चौकाचा हात बघ, हात
तिकडे आता
कशाला इथनं द्या चालतो एवढ्यासाठी वर कशाला बस बस सुटलं पाणी सोड असं. हां बाबाजी 7
हो
7
पाऊस पडतो का नाही डुबेला?
तिकडे नाही पाऊस काय आहे तर आपलीकडेच आहे. नाही आता बरोबर आहे. ते सुरुवात इथे मध्ये. हा मी मागायची हा घेतली बा मोठकरी मोठं
नाही, कोपऱ्या कोपऱ्याला
अगं रांगोलीवाले पुढं वा.
घेतली.
हाय हाय पुढे
गेली.
सगळं चालू आहे.
तुम्हाला मागं नको बघू, जा आता. इकडे पण मागं नाही बघायचं.
असं वर टाक, असा असा टाकेल
ये तांदूळ दिलं. अगं असं टाक, असं टाक.
नाही
कोणा कोणाने माहिती वा.
कोपऱ्यानी तेव्हा
तिकडे जा.
बोला.
काय फक्त सांगा तिकडे यायला. नाही पेटी कुठली जड आत काय आहे काय नाही
काय नाही ना, राहिलं बघा आधी.
अजून काय राहिलंय नाही ना.
पाणीच नाही ठेवली.
उदलं बिदलं नको ना, उदलं बिदलं
काय कोणती नाही घ्यायची बाई.
भावानो कोपऱ्यावर तांदूळ ठेवा रे.
कोपऱ्यानी बाई धन्य ठेव मग.
ए चार कोपऱ्याने धान्य ठेवा.
मम्मा पण जाते ना, आपण पण जाऊया. हा तेव्हा जा हळूहळू जा. आपण मम्माला काय झालं? तुम्ही नको काय मापातली म्हणून? पाणी घेणं का उभं राहायचं. एक आरती करायला
आता ही
गेली नाही का घरात आली?
ही सगळी लाच
कोण आई? आरती. पण तुझे
वाऱ्या नाही एकट्या माणसाकडे किती गोष्ट आहेत बघा. आणि तू म्हणते मी घेता एक चूल घेऊन बसली.
बघा दोन दोन काय एक घेतलंय का?
दोन दोन पाठ
दोन दोन घेतलं तरी पण एक आणखी पाट.
पाठ आणि
हातातलं तुला लय ओझं आहे. नाही तर बघ, करा नारळ पाट.
आई
हा तुला पण लावतो थांब.
त्याला पण लावा.
अरे पेटीवाले जमले लवकर.
बघा आधी काय रे करतात त्या.
आरती करताय.
येऊ.
पाय टाकून जावा. चला.
तू पुढं हो नको ना, पुढं हो.
चला पूजा झाली आहे, आता इस्तो पेटवलेले आहे. मयूर आहे, बनी आहे पण आहे. बनी आहे इकडे बघ. हां आई पण बसले. आता काय दूध होतो घालवतात ना. अच्छा
दूध आणला करून
माझा बाळकूला मग बाबा फोन करा.
हो करतो.
राहुल मला की कॅमेरा हाय मला दाखव कॅमेरा.
काकाला घे, काकाला घे.
हाय
हां
ब्लॉग कसे करतो तू, कशी करतो दाखव.
शूट बाय अवनी.
शूट बाय अवनी.
नाही
असं असं करायचं बा. आता असं आता आपल्याकडे बघ, आपल्याकडे असं लांब. हाय.
पकड खाल ये इथे लेफ्टला लेफ्टला या, लेफ्टला या.
हां तिथे मार. कुठे? हाय शाबास.
आई ग चालतंय काय?
हां बस मस्त, व्हेरी गुड.
दरवाजावर पण करायचे आहे.
दरवाजावर करायचं ये.
नाही नाही, ओतू द्यायचं, असं उतरतात थोडी.
अगं झालं वतलं बाय, बसला जाम.
हां चला, असं होतो गेलं पाहिजे ना.
मग काय?
आता चुलीला जेवण बनवू शकतो आपण ना. चला मंडळी, दुपारी घरभरणी छान पद्धतीने झाली. आपण साध्या पद्धतीने घरभरणी केले, पूजा वगैरे नंतर घालू. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं, सर्व भावकी आलेली इथं जेवण वगैरे झालं. आणि त्याच्यानंतर मग थोडंफार कसं आहे, साधी तरी म्हटलं तरी गावातले थोडेफार लोकं येतात, येणं जाणं चालू होतं. संध्याकाळचे आत्ता 6 वाजलेत आणि आज आता ब्लॅकी आला इकडे भेटायला.
बॅग आणि हे.
आता ब्लॅकी सीडला पण ओळखतो चांगला.
होय, बरोबर आवाज ऐकून आलाय तो.
तर आता ताई, हां ताई आणि मयुरीची आई चालले आता मुंबईला परत.
मी पण चालली, बाय.
तो बघ, तो आलाय बघ, बाय
Bye bye. आणि अवनी ॲक्च्युली झोपले, तर आई आहे ती अवनीसोबत थांबले. घेऊन जाऊ त्याला.
बघा ना, आला तो.
आहे, त्याला भूक लागली रे, खायला शोधतोय तो.
हां
गाडी
काय ते,
खायला आहे काय ते?
पुढेच ठेव ना.
चला जावा सावकाश.
Bye bye.
Bye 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 bye
Bye bye bye,
Bye bye.
bye bye.
या परत लवकर.
हो हो, Bye bye.
येतो येतो.
<laughs> हां
ठीक आहे, तुझी
चला.
चला, मयुरी चालली घरी, दिला घरी सुखी राहा.
हो. हं.
<laughs>
माझी मम्मी बोलली आहे.
आम्ही पण चाललोय घरी, पण तिकडे चाललोय घरी, आपल्या घरी. तर ह्या बॅगा वगैरे होत्या इकडेच.
चला असं गाडीतून जा.
चला आता
चला
आई आहे.
बस बस जा.
जागा भरपूर आहे.
सर्व सामान घेतलं ना?
मोबाईल कुठे?
बॅगेत आहे.
आहे ना?
देव काढून ठेव पुढे.
चला चल बाय.
रिटर्न कधी येते?
कुठली पण येते, दोन
विसर्जनाला जाऊया ना?
मी आता विसर्जन करून, सॉरी,
मधल्या ह्याच्यात बघ, साईडला कुठेतरी असेल.
10 दिवसात विसर्जनाला जाऊया ना?
हां तेव्हा जाऊया.
साईडला म्हणजे
मुंबईला जायचं आहे यावेळेस,
मी
साईडला नाही, मधल्या
अनंत
आहे मुंबईत,
ह्याच्यात.
चतुर्थी विसर्जनाला.
मी पण आहे, आपण जाऊया मग.
चालेल.
हा तेच,
आता जरा निवांत 7-8 दिवस राहतो घरी, मग येतो.
मस्त, आता निवांत राजवाड्यात.
जरा शांत व्हा.
शांत जरा.
राजवाड्यात राहतो आरामात.
धावपळ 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 चालू होती.
राजवाडा राजवाडा झाला.
पाऊस नाही लागला पाहिजे बस.
<laughs>
खरंच नाही, पण छान वाटतं, म्हणजे असं सुंदर वाटतं.
नाही, पाऊस आला तरी काय फरक नाही पडणार ना.
आवडलं ना?
हो हो, छान आहे.
हो, आणि तिकडे पण खाली पण ते छान केलं, म्हणजे असं केलं पण चांगलं केलं, म्हणजे वेळ लागला पण चांगलं केलं असं तेच बोलते.
हां
चला बाय.
बाय काय.
Bye bye.
चला जा सावकाश, फोन कर रे मध्ये.
बाय बाय बाय. चला फोन करत आई.
हा हो हो, फोन करतो
तू पण फोन कर, फोन कर.
हां हां सकाळीच, रात्री नको करू.
रात्री ना, सकाळी फोन करतो. रात्री नाही करत.
रात्री कुठं करा?
आता 2 वाजतील पोचायला तुम्हाला.
हा, मग रात्री परत तुम्ही झोपेतून उठाल.
हा. ते न्या.
ते येईल, ते येईल, ते घरी घेऊन जा.
पिणार गरम प्यायला लागेल.
झिरो घरी घेऊन जा, येतील ना.
Bye bye
Bye
Bye bye.
bye bye
bye bye. चला बाय बाय
आई पिती घरी जा.
हा Bye.
bye bye.
Bye.
काय?
चल येऊ.
चल.
चला हा.
चला चला, सांभाळून जावा.
हो या. त्याला बहुतेक भूक लागले, भात वगैरे बघ खातोय का घरी जाऊन. कसला वाटतोय बघतो.
आई
बरेच जण पहिल्यांदाच भेटतात ना तेव्हा ब्लॅकीला घाबरतात,
आई आई तेच बोलते, केवढा आहे केवढा आहे.
<laughs> पण नंतर नाही. ॲक्च्युली आहे चांगला आहे, मस्त एकदम. चल ये.
वर वर खालून नाही जात आहे. पाहुणा आणलेला आहे आता.
आता त्याला जेवायला देस व्हायचं.
होय खायला आता.
तुला मग सांगितलं होतं ना दुपारी ये.
तो मगाशी आला नाही. होय त्याला सांगत होतो एवढा
मी सांगितलं त्याला दुपारी ये.
पूजेला ये पूजेला ये, तो नाही. चल
कोंबडी बघ, कोंबडी.
कोंबडी घाबरतात त्याला. हो चला मंडळी, फायनली आले आपल्या राजवाड्याकडे. आजचा आपला हा पहिला दिवस, बऱ्याच दिवसानंतर परत एकदा आलेला आहे आपल्या घरी. चला मंडळी, फायनली घराकडे पोहोचलो आहे. आज साधीसुधी का होईना पण आपली घरभरणी झालेली आहे. घरात एंट्री झाले. जास्त काय पाहुणे रावणे कोणी बोलावलं नव्हतं. ताई आलेली आणि मयुरीची आई आलेली, तर ते पण आता निघाले. सीट पण आलं होतं, तर आता 6च्या दरम्यान ते निघालेत. म्हणजे मुंबईला जाता जाता साधारण 1.5-2 तरी वाजेल, 7-8 तास तरी लागतीलच. कारण मध्ये आता CNGची वगैरे लाईन असली तर वेळ जाईल, कारण आता गणेशोत्सव चालू आहे, चाकरमानी गावी येत आहेत, तर CNGला वगैरे बरीचशी लाईन असते. खूप छान वाटते मंडळी, कारण बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा जी काय होती ती आपली संपलेली आहे आणि आपण आता आलो आहे घरी. ब्लॅकीची पण आज एंट्री झाली, ब्लॅकी आज आला आहे, त्याला खायला वगैरे दिलेलं, खातोय मस्त, भूक लागलेली. बरेच दिवस असं झालेलं की गाव मुंबई गाव मुंबई, तुम्हालाही कळत नव्हतं की मी गावी कधी आणि मुंबई कधी, कारण व्हायचं असं इकडे यायचो, काम करायचो, परत मुंबईला जायचं, त्यामुळे एडिटिंग पण उशिरा व्हायची, सगळं उशिरा व्हायचं. त्यामुळं मग बऱ्याच जणांना असं वाटायचं की मी गावीच असतो किंवा कधी मुंबईला आणि कधी गावी येईल, ते काही समजतच नव्हतं. पण फायनली आपलं घराचं काम आता पूर्ण झालं आहे. म्हणजे आता सगळंच झालं आहे तसं, थोडंफार आहे ते एक पुढील गणेशोत्सवानंतर 5-6 दिवसाचं काम आहे, ते पण होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मग जे वरचं काम आहे, बांधाचं काम आहे, ते आपण दिवाळीनंतर करणार आहे. हॉलमध्ये मंडळी दिवसभर चांगला उजेड आहे, काय टेन्शन नाही. असं वाटलेलं की पहिलं की अंधार अंधार वाटेल, पण नाही, जेव्हा सगळं सामान वगैरे घराचं गेलं त्याच्यानंतर पूर्ण उजेड आहे. आपला बेडरूम बघा, बेडरूममध्ये बिना लाईटीचा पण कितीतरी उजेड आहे. संध्याकाळचे 6 वाजता हे बघा, या बाजूला हा एक, ह्या बेडरूममध्ये थोडीशी लाईट कमी असते, पण दिवसभरात काय वाटत नाही. आता ॲक्च्युली संध्याकाळ झाली त्यामुळे थोडासा अंधार वाटतोय, पण तो अंधार मिटवायला आपल्याकडे बल्ब आहे भरपूर. हे बघा, लाईट पुरेशी आहे. अवनी तर दिवसभर उड्या मारते <laughs> पुढून पाठी पाठून पुढे. आणि देवघर पण आपलं सजले आता छान पद्धतीने. आणि हे शेवटची पडवी. तर आता इकडे किचन आपलं गॅस सिलेंडर वगैरे अजून मागवायचं बाकी आहे. हां या या, नमस्कार. अरे आलात कधी?
काय बोलतो, लाईव्हमध्ये आलात तुम्ही एकदम. गाडी बघितली मगाशी? होय, या या, स्वागत आहे आमच्या राजवाड्यामध्ये. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. काल सर्व मित्रमंडळी आली, अजून बरेच जण यायचे बाकी आहेत. गप्पा गोष्टी करत बसलो, रात्र झाली, मग जेवलो आणि मग थकलो होतो दिवसभर, तर झोपून गेलो. सकाळचे आता 9:30-10 वाजायला आलेत. सकाळपासून थोडी आवरावर होती, तर आता कसं घराजवळ आल्यावर आवरावर चालू राहणार ना. अवनी, अवनी नवीन घर कसं आहे आपलं?
मस्त.
आवडलं तुला? मजा केली ना तू? अवनीने तर खूप धमाल करते, म्हणजे पुढे पाठी सगळीकडे धावते, भीती वाटते कधी कधी पडायची वगैरे, पण नाही मजा येते ना.
जम्पिंग करते.
जम्पिंग करते आणि काय करते, रिंगा रिंगा ना.
आणि करते.
हां पाहायचं.
पाया लावते आणि बसते खायला.
हां, आणि आपला ब्लॅकी पण आलाय, वीरू, <laughs> तो पण आपल्याकडेच आहे. घरात आल्यापासून तोच आहे. एक मांजर आले, ते पण कोणाचं माहीत नाही, ते पण मध्ये मध्ये येऊन जाऊन असते. ते घरी यायला घाबरते, पण ते पण 1-2 दिवसात मला वाटतं असंच राहिलं तर ते पण घरी येईल. तर नवीन घरात असे सगळेच पाहुणे आलेले आहेत ना अवनी. तर काल ताई आणि मयुरीची आई निघाले, सीड म्हणजे घेऊन गेला, तर ते पण रात्री 1-1:30ला घरी पोचले. 6 वाजता निघालेले, 1-1:30ला घरी पोचले व्यवस्थित. सध्या मुंबई गोवा हायवेचा अपडेट असा आहे, म्हणजे मला वाटतं संगमेश्वरपर्यंत तरी ओके ओके, थोडासा नागोठण्याला थोडासा पार्ट आहे, पण तो सोडला तर बाकी रस्ता ओके ओके, म्हणजे येऊ शकता निवांत तुम्ही. तर चला गावाकडची सकाळ.
ह्याचं काय ये?
हे काय आहे आम्ही डाळिंब
डाळिंब. ह्याचं काय ये?
दाणे आहेत.
डाळिंब.
हां, ब्लॅकीचा नाश्ता वगैरे झाला आहे. ब्लॅकी जरा आराम करतोय ना. ब्लॅकी काय चाललंय? Good morning.
नाही झोपाले.
झोपायला त्याला <laughs>
त्याचे तो बोलत नाहीये.
नाही बोलत ना, रागवलाय तो.
लागू आहे म्हणून.
हो. चला मंडळी, गावाकडचा सकाळचा नाश्ता. खरं तर काल आपण घरभरणी केल्यानंतर पहिल्यांदाच नाश्ता करतोय घराकडे, नवीन घरामध्ये आपल्या. तर चहा, गावाकडचा कोरा चहा आणि कांदे पोहे मयुरीने बनवलेत. तर असा मस्त नाश्ता करूया. तर मंडळी, असं खुर्ची टाकून पडवीमध्ये बसायचं बऱ्याच वेळा तुम्हाला मी बोललो, तर आज बसलो आहे आणि चहा आणि नाश्ता करतोय, बरं वाटतंय. आता एक एवढ्या दिवसाची जी काय मेहनत होती त्या मेहनतीचं आता फळ भेटलं म्हणायला हरकत नाही. आणि आता आपण ॲक्च्युअली कट्टा यासाठीच बनवला आहे, निवांत खुर्ची टाकायची, पाय वगैरे टाकून असा बसायचा, मस्त वाटतं. समोरचा व्ह्यू घ्यायचा, पाऊस वगैरे पडत असेल, बाहेर ऊन असेल, आपण असणार आपल्या कौलांच्या छताखाली. सगळी फिलिंग जे जे मनात होतं त्या त्या पद्धतीने मी घर बांधत होतो. आणि पुढचं पण जे स्ट्रक्चर आहे ते पण आपल्याकडे आहे, त्या पद्धतीने वरचं जे काम आहे ते असणार आहे. त्यानंतर जेव्हा पूर्ण होईल, प्रयत्न तर आहेत लवकरात लवकर करायचं, पण आता आपला बेस झाला आहे. तिथलं काम बाकी आहे, तिथल्या टाईल्स वगैरे लागल्या की मग सगळं एकदा खालचं फायनल होऊन जाईल. गणपतीनंतर एक फायनल टचअप घराला खालचं मिळेल, जो म्हणजे बेसवाला आहे त्याचं, म्हणजे ह्या टाईल्स आहेत, किचनच्या टाईल्स आहेत. आणि आता विंडोज 1-2 दिवसात विंडोज लागणार आहेत. विंडोजच्या ज्या स्लायडिंग आहेत त्या बाकी राहिल्यात, त्या पण 1-2 दिवसात होतील. म्हणजे सगळं हळूहळू हळूरित्या एक एक काम होत आहे. बरं आहे. आता घराकडे तर आपण आलो आहे, वेगळीच एक फिलिंग आहे. आईला पण मस्त वाटतंय, दोन्ही ताई पण खुश आहेत. बारकीला यायला जमलं नाही, पण ती लवकरच येईल गावी. मयुरीची आई पण खुश झाली, मयुरी खुश आहे, अवनी खुश आहेत, आई खुश आहे, सगळे खुश आहेत. बस ॲक्च्युली एक खास आईसाठी एवढी मेहनत चाललेली आहे. आई गावाला एकटीच असायची आणि आपलं जुनं मातीचं घर होतं, एकदम मातीचं, तर त्यातून थोडंसं रिनोव्हेट करायचा प्रयत्न केला. आपला तोही राजवाडाच होता, हा पण राजवाडाच आहे, पण थोडंफार आपण बोलू शकतो डेव्हलपमेंट ही आयुष्यात हवी, त्या कारणाने आपण हे केलं आहे. पण थोडंफार गावचा फील तो पण आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की हे कौलारू पाठी पुढे आपण कौलारू घर ठेवलं आहे, त्यानंतर वरचं जे छप्पर असणार ते पण शक्यतो कौलारूच असणार आहे. असो या मंडळी नाश्ता करायला या. आयुष्यातले एक एक स्वप्न पूर्ण होतात ना तेव्हा मस्त वाटतं. झालं का जेवण?
झालं जेवण.
आवरावर चालले. ॲक्च्युली आज आहे ना थोडीशी याची कढी वगैरे होती ती पण केली. आपला शेवटचा म्हणजे पटचा दरवाजा, त्याची कढी वगैरे पेंडिंग होती, तर ते काका सकाळी आलेले आहे त्यांनी पण सगळं काम केलं आहे. छान आहे ना?
हो, मस्त आहे.
खुश मग नवीन घरात?
हो.
आई खूप खुश आहे सगळे.
आई खूप खुश आहे, हो.
ते बरं वाटलं जरा इकडे आलं तर नाही काय.
हो, त्यांना ते शेण वगैरे पण भेटायचं नाही, ते सगळे प्रॉब्लेम व्हायचं सारवायचं.
हां.
आणि पावसातून जरा हेच होतं लीक, म्हणजे काम होतं ना आपल्या घराचं पण करायला, काम करायचं होतं ना, त्यापेक्षा मध्ये बांधलं ते बरं झालं.
हो आता झालं आहे सगळं.
टेन्शन नाही आता पाण्या बिण्याचं.
काय आपलं काय असं काम असं मेनली घरचं काय राहिलं नाही. इथे आपल्याला ती मांडणी लावायची आहे.
कलर बिलर काढायचं आहे. नेमकी छोटी छोटी कामं आहेत, पडद्यांचे खिळे किंवा काय असं.
हां, हे फक्त आवरावर आज करायची आहे सगळी. किचनवरती हे लाईटचं सामान वगैरे पडलं आहे, हे तर ही ट्यूबलाईट आहे ती लावायची आहे. ती राहिले का ती बाहेरची ढोलपुरी राहिले म्हणूनसाठी असं छोटं स्लायडिंग 1-2 दिवसात बोललेत ते, 2 दिवसात साधारण करते.
स्लायडिंग बाकी आहे, असं छोटी मोठी कामं बाकी आहे, पण घर झालंय, म्हणजे राहायला आलं ते बरं झालं.
हो मस्त आहे. आणि अवनी काय तो कचरा काढते, अवनी काढते ना अवनी,
मी कचरा काढते, घर साफ. मम्मी नाही करायचं, अवनी करणार.
अवनीच कचरा काढणार.
ती झाडू काय सोडतच नाही 2 दिवस. चला कचरा काढा पटापट.
काढ मग काढते का?
चला पटकन. तो जमा तू केलाय तिकडे?
हो आ हो बघा, इथे तिकडे
अच्छा अच्छा, पॉईंट आहे इकडे जमा केलाय, त्या बाजूला जमा केलाय.
तिथे गेला नाही. तो कुठं उचलून बाहेर टाकून आली.
हां काय कामं करते अवनी ना, अवनी थोडंफार खारीचा वाटा हवा आहे ना साफसफाईमध्ये.
हा करते पण अजून पडत नाही मग.
असं म्हणजे हे सगळं चालू आहे घराघरची कामं. आता काय आवरावर आवरावर तर वेळ जाणार आहे. तर चला आता काय दिवसभर थोडी आवरावरच वेळ जाणार आहे. पावसाचं वातावरण आहे. हे बघा, पाऊस काल नव्हता, काल गरवरणी होती तर पावसाने जरा आराम घेतलेला, पण आज सकाळपासून आहे ना थोडा थोडा पाऊस आहेच, तर जात नाही आहे. हे बघा, ही आपली समोर जास्वंत नेटवर्क पॉईंट. आता काय नेटवर्क आपलं वरती कुठे पण येईल आणि या कोपऱ्याला शक्यतो येत आहे, तर असं काय टेन्शन नाही आहे. व्हिडिओ आता हळूहळू रेग्युलर सगळ्या होतील. सध्या मंडळी समोरून घर आपलं असं दिसतं, अजून त्या ज्या ढोलपुरी टाईल्स आहेत त्या लागल्या ना की अजून छान वाटेल. तर असा घराचा लुक आहे. आता इथे आवरावर करण्यासारखं असं काय नाही, ह्या टाईल्स वगैरे आहेत नाही, ह्या लाद्या वगैरे इकडेच राहतील. ढोलपुरी आहेत त्या त्या आता तिकडे लावल्या. काय झालं, चिखल लागला? जा मम्मीला सांग तू. <laughs> आणि खाली येते जरा चिखल लागला की हे काय लागलं ते काय लागलं असं आहे. चला बारीक बारीक पाऊस पण सुरू झाला आहे. ब्लॅकी पण इकडे आराम करतोय. ब्लॅकी. असं सगळं मंडळी गावाकडचं शेड्यूल आता सुरू आहे. गणपती बाप्पाचं आगमन पण आता जवळच आलं आहे, त्याच्या अगोदर आपण घरी राहायला आलेलो आहे. बोलता बोलता पावसाने पण हजेरी लावले,
काय टाकलं?
जोराचाच आलाय. असो मंडळी, चला कालपासूनचा हा ओव्हरऑल व्हिडिओ होता. आपलं जे घरभरणी आहे साध्या पद्धतीने आपण करून घेतली आणि या घरी राहायला आलो आहे. आता पुढील जे आपण व्हिडिओज असतील, पुसला ओके, आता या पुढच्या ज्या व्हिडिओज असतील त्या तुम्हाला या आपल्या नवीन राजवाड्यातून पाहायला मिळणार. आणि बरं वाटतंय आता इकडे आलो की कसं धावपळ जरा कमी होईल, म्हणजे नेटवर्कसाठी धावपळ म्हणा किंवा मुंबईतून आता ज्या घराच्या कामासाठी एवढे 7 ते 8 महिने ये जा ये जा करत होतो, महिन्यातून 2 ते 3 वेळा गावी येणं आणि जाणं, हां हां एवढं जरासा त्रास होतो कधी कधी, पण ते सगळं करत होतो. आणि फायनली आपल्याकडे आउटपुट रेडी आहे. मेहनत घेतली की फळ चांगलं मिळतं. असो, देर आहे दुरुस्त आहे.
सबर का फल मिठा होता है, तसं काहीतरी आहे. घाई कधी आयुष्यात केली नाही मी, कसंच घराच्या बाबतीत पण कधी घाई नाही केले. निवांत निवांत चाललेला, जे जे कारागीर आपल्याला मिळत होते ते ते कारागीर घेऊन चांगले चांगले जे जे काम होईल त्या पद्धतीने आपण करत होतो. तर तसं आता झालं आहे. आता शेवटच्या टप्प्यावर खालच्या भागाचं काम आलं आहे, त्यानंतर मग वरील आणि पुढच्या बांधावरचं वगैरे काम आहे ते पुढच्या वर्षी करायचंच आहे. असं मंडळी, तुम्हाला हा आपला राजवाडा कसा वाटला नक्की सांगा. तुमचं पण तेवढंच आतुरता होती की घरी कधी जातोय, तर फायनल आपण घरी आलो आहे. तर आपापल्या कमेंट्स नक्की येऊ दे. तात्पुरतं म्हणजे इथे थांबूया. वारा पाऊस भरपूर आला आहे. ॲक्च्युली पाऊस आला तर ठीक आहे, हवा येते ना मग जरा भीती वाटते जरा. वारा भरपूर आहे सध्या, गेल्या 2-4 दिवसामध्ये वाऱ्याचं प्रमाण भरपूर आहे. तर चला मंडळी, आतापुरतं इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.
Bye bye कसा, bye bye Viru, bye bye.
Bye bye.
हां बोललो बाय बाय, चल तू कर बाय बाय.
Bye bye.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत काळजी घ्या, सर्वांनी आनंदित राहा, सर्वांनी सुखी राहा.
तोपर्यंत काळजी घ्या, आणि द्या, सुखी द्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया पुढच्या वर्षी
लवकर या. ये मंदिर मामा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय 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 बाबाजी, जय शिवाजी, जय श्रीराम, हर
भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर.
महादेव, महादेव.
हा चला, बाय बाय.
Bye bye.